Hello friends, creative Pranjal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुमच्या लक्षात आलं असेलच की आज आपण बनवणार आहोत छान हॉटेलसारखा कुरकुरीत असा पेपर डोसा. तर त्यासाठी मी इथे घेतला आहे 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ. डाळ आणि तांदूळ मी छान धुवून रात्रभर भिजत ठेवलेले आहे. पाहू शकता तांदूळ छान असे भिजलेले आहे, जे नखाने कट होत आहेत. आपण पाहूयात डाळ भिजली आहे का. त्यातली डाळसुद्धा एक छान अशी भिजलेली आहे. आपली डाळ आणि तांदूळ रात्रभर छान भिजलेले आहेत. आता आपण हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. हे डाळ आणि तांदूळ छानपैकी धुवून घेतलेलं आहे आणि आपण आता हे छान मिक्सरला वाटून घेणार आहोत. रवाळ असं वाटायचं आहे, एकदम बारीक असं पेस्ट नाही करायची आपल्याला. तर आपण ते मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घेऊयात. आता हे डाळ आणि तांदूळ आपण या मिक्सर जारमध्ये टाकून घेऊयात आणि वाटून घेऊयात आपण. थोडंसं पाणी ओतूयात आणि आपण मिक्सरला हे फिरून घेऊयात. तर आपलं हे मिश्रण तयार आहे, जे आपण वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता असं मोठं पातेल्यामध्येच ठेवायचं आहे त्याला आपण, आणि असं रवाळ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम घट्टही नाही करायचे आणि एकदम पातळही नाही करायचे. अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता असं रवाळ टेक्स्चर दिसतंय आपल्याला. तर असं रवाळ वाटून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची त्याची. आता हे पीठ आपण रात्रभर फर्मेंट करण्यासाठीच म्हणजेच आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे पाणी, जे पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. आणि हे जे आपण डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे ते आपण ते पातेलं आपण या मोठ्या पातेल्यामध्ये ठेवून देणार आहोत. या पातेल्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि वरच्या मोठ्या पातेल्यावरती पण आपण एक दुसरं झाकण ठेवून घेणार आहोत. आता हे आपल्याला रात्रभर असंच ठेवून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये पीठ लवकर आंबवलं जात नाही, त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरून पहा. ही ट्रिक वापरून 8 ते 10 तासात छानपैकी आपलं पीठ आंबवलं जातं. तर आता आपण पाहूयात, रात्रभर आपण हे पीठ ठेवून दिलं होतं कोमट पाण्यामध्ये तसेच. तर आपण सकाळी आता झाकण काढून पाहूयात आपलं पीठ कशा प्रकारे फर्मेंट झालेलं आहे. तर दिसण्यावरून तर छान दिसले, फुगलेलं आहे असं पाहू शकता. छान असं फ्लफी झालेलं आहे, एकदम मऊसूद असं दिसतंय आपल्याला. पाहू शकतो आपण, छान असं फेसाळल्या टाईप दिसतंय आपलं पीठ. तर थंडीच्या दिवसामध्ये ही ट्रिक नक्की वापरा. छान असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे.
तर आपण आता याचा डोसा करून घेऊयात. तर आपण तवा तापायला ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे आपला. तर आपण त्याच्यावरती पाणी टाकून पाहूयात. तर आपला तवा असा बघा गरम झालेला आहे, पाणी पुसून घेऊयात आपण त्याच्यावरचं. तवा छान कडकडीत तापून घ्यायचं आहे आपल्याला डोशासाठी. थंड तवा आपल्याला नको आहे बिलकुल. थंड तवा असेल तर ते डोसा आपला तव्याला चिकटू शकतो. तर आपण त्याला थोडंसं तेल ग्रीस करून घेऊयात. तेल फक्त आपल्याला पहिला डोसा करताना ग्रीस करायचा आहे, दरवेळेस तेल वापरायची गरज नाही आहे. तर आपण डोसा तयार करून घेऊयात. डोसा तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा जो आपण पळी फिरवतोय ती एक साईडनीच फिरवायची आहे, उलटी नाही फिरवायची. ज्या साईडनी फिरवायला सुरुवात कराल अशीच आपल्याला गोल राऊंडमध्ये ती फिरवायची आहे. हा डोसा आपण तयार करून घेतलेला आहे. तर हा आपल्याला फुल गॅसवरती छान खालून तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता छान असा तांबूस रंग खालून यायला सुरुवात झालेली आहे आपल्या डोश्याला. छान जाळी पण पडलेली आहे, एकदम मस्त असा डोसा झाला आहे आणि डोसा चिकटत नाही बिलकुल. पाहू शकता एक साईडने तो डायरेक्टली उचकला आहे वरती. डोसा काढण्यासाठी आपल्याला उलथण्याची पण गरज नाही आहे, तो आपण हाताने सुद्धा काढू शकतो. तो बिलकुल तव्याला चिकटत नाही आहे. छान असा आपला डोसा तयार झालेला आहे. आपण आता त्याचा रोल करून घेऊयात. पाहू शकता छान असा एकदम मस्त आपला डोसा हात करून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.